नमस्कार, स्वागत आहे तुमचं Manishas Kitchen Marathi. आज आपण करणार आहोत बटाटा वापरून सुपर टेस्टी असा नान. हा नान अगदी मऊसूत, सुपर स्पॉन्जी आणि खूप वेळेपर्यंत मऊसूत राहणार असा नान आपण बनवणार आहोत. हा नान तुम्ही कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीसोबत खाऊ शकतात. पालक पनीर म्हणा, शाही पनीर किंवा तुम्ही नॉनव्हेजसोबतही हा नान खाऊ शकतात. तर हा नान अगदी आपण घरातील साहित्यापासून आणि साध्या सोप्या पद्धतीने केलेला आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हा नान बनवत असाल तर अगदी सो अगदी तुम्हाला परफेक्ट असा जमणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर नान बनवण्यासाठी सर्वात आधी आपण हे दीडशे ते दोनशे ग्राम बटाटे आहे हे मी उकडून घेतलेले आहे. आता आपण एका किसणीच्या साहाय्याने हे आधी किसून घेऊया, म्हणजे यामध्ये थोड्याशाही गाठी राहिल्या नाही पाहिजे. तर आपण ह्या सर्व अशा किसणीने किसून घेतलेला आहे. आपला बटाटा पूर्ण असा बारीक करून घेतलेला आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपला बटाटा छान असा बारीक झालेला आहे. आता आपण एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आता ह्या कपाने मोठा मेजरमेंट कप आहे, ह्या कपाने दोन कप आपण मैदा घेणार आहोत. वजनी हा मैदा चारशे ग्राम आहे. आता यामध्ये आपण दोन ते तीन लाल मिरच्या कुटून घातलेल्या आहे, याच्यामुळे आपल्या नानला खूप छान चव येते. अर्धा चमचा कलोंजी घातलेली आहे, अर्धा चमचा यामध्ये साखर आणि अर्धा चमचा यामध्ये बेकिंग पावडर घातलेला आहे. त्यामुळे आपले जे नान आहे ते खूप मऊसूत आणि मऊ लुसलुशीत होतात. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. या ठिकाणी वन फोर मी घरातील जे आपलं रिफाईंड ऑइल असतं हे घेतलेलं आहे. त्याच कपाने आता आपण दही घेणार आहोत. साधारण पाच ते सहा चमचे हे दही आहे. आता जो बटाटा आपण बारीक करून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया आणि सर्व मिश्रण आपण छान असं एकजीव करून घेऊया आधी. तर या ठिकाणी आपण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. या ठिकाणी मी कोमट असं दूध करून घेतलेलं आहे. दूध टाकून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. साधारण अर्धा कप या ठिकाणी दूध तुम्ही वापरलेलं आहे आणि पूर्ण पीठ असं छान असं एकजीव करून मळून घ्यायचं आहे. दहा मिनटं आपण याला भिजवून घेतलेलं आहे. दहा मिनटं आपण याला रेस्टसाठी ठेवून दिलेलं होतं. आता दहा मिनिट झालेले आहे. आता आपण याला तेल लावून छान असं मळून घेऊया.
आणि याचे जेवढे होईल तेवढे गोळे बनवून घेऊया. तर आपल्याला चपातीपेक्षा थोडेसे जाडीचे नान करायचे आहेत, तर त्याच्यासाठी चपाती जशी आपण चपाती बनवतो रोजच्या वापरातली, तर त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त उंडा घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व गोळे बनवून घेऊया. गोळे बनवताना हातावरती त्याला मळून मळून सॉफ्ट बनवून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझे सात गोळे बनवून झालेले आहे. चारशे ग्राम मैद्यामध्ये हे तीन लोकांसाठी भरपूर होतात. तर या ठिकाणी आता आपण नान लाटून घेऊया. एकीकडे मी तवा गरम करायला लावलेला आहे. आधी थोडासा मी मैदा खाली टाकलेला आहे, सुक्का मैदा. आणि आता यावरती आपण उंडा ठेवून नान लाटून घेऊया. नान तुम्ही तुमच्या आवडीनुसार लंबुळक्या शेपमध्येही ला लाटू शकतात, पण मी गोल शेपमध्येच लाटून घेतलेला आहे. तर बघू शकता या ठिकाणी हल हलक्या हाताने मी नान लाटून घेतलेले आहे. चपातीपेक्षा थोडेसे जाड साईजचे नान ठेवायचे आहे. तर बघू शकता या ठिकाणी अशी एवढ्या जाडीचे मी नान ठेवलेले आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी दोन चपात्याची जाडी एवढं असं नानची जाडी ठेवलेली आहे. तर तवाही एकीकडे आपला गरम झालेला आहे. यावरती आता आपण नान टाकून घेऊया. तर नान भाजत असताना थोडा मीडियमच गॅस ठेवा, म्हणजे तो आतपर्यंत छान भाजला जातो. मैद्याचा नान आहे त्याच्यामुळे थोडासा भाजायला त्याला वेळही लागतो. तर मीडियम गॅसवरती मी छान खरपूस असा नान भाजून घेणार आहे. एक बाजू आपली पच झालेली आहे, दुसरी बाजू आपण छान अशी भाजून घेऊया. तर आता मी नान पलटून टाकलेला आहे. पलटल्याच्या नंतर थोडासा उचटणी किंवा पॅचुलेच्या साहाय्याने आपण थोडासा प्रेस करून याला भाजून घ्यायचा आहे. छान म्हणजे खमंग आतपर्यंत नान भाजला जातो. नान पूर्णपणे फुगावा असं काही नाही, जेवढा फुगेल तेवढा फुगेल, पण तो नंतर खूप super soft आणि टेस्टी बनतो. तर बघू शकता या ठिकाणी मी तीन ते चार मिनिट छान असा नान भाजून घेतलेला आहे. वाटलंच तर तुम्ही तव्यावर असतानाही बटर लावू शकतात. तर मी एका नानला बटर लावून घेणार आहे. आधी मी एका नानला बटर लावून घेणार घेतलेला आहे, बघू शकता. आता बटर लावून आपण हा नान काढून ठेवूया. तर आपण आता दुसराही नान भाजून घेऊया. सर्व नान अशाच पद्धतीने आपण भाजून घेणार आहे. एक तीन ते चार मिनिट लागतात मीडियम गॅसवरती नान भाजायला, म्हणजे आतपर्यंत छान असा नान भाजला जातो. तर एक साईड छान अशी भाजलेली आहे. अशाच पद्धतीने आता आपण सर्व नान भाजून घेऊया.
मस्त फुगलेला आहे हा नान, बघू शकता. तर आता आपण सर्व नान बनवून घेतलेले आहे. आता ह्या सर्व नानला आपण पुन्हा असं बटर लावून घेऊया छानपैकी, म्हणजे आपले नान खूप छान असे सॉफ्ट आणि सुपर टेस्टी बनतात. तर बघू शकता या ठिकाणी मी सर्व नानला बटर लावून घेतलेलं आहे. तर असे मऊसूत असे नान आपले तयार झालेले आहे. एक नान मी तुम्हाला पूर्ण असा दाखवते. हे नान आपण कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीसोबत खाऊ शकतो. तर बघू शकता दिसतानीच किती छान दिसतायत. तर आता आपण हा नान मी तुम्हाला तोडून दाखवते, किती मस्त सॉफ्ट आणि मस्त गुबगुबीत झालेला आहे. आतपर्यंत मस्त असा झालेला आहे. याला लेयरही आतमध्ये छान आलेली आहे. बघू शकता मस्त असे लेयर आलेले आहेत आणि छान असा आणि तेवढाच टेस्टी पण झाला आहे. अगदी मुलांनी तर बिना भाजीचा तसाच खाल्लेला आहे, इतका छान मसाला नान झालेला आहे. यामध्ये बटाटा आणि लाल मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे छान अशी चव याला आलेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.